तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हात सोडा, हात नाही पकडायचा, हात सोडा, हात सोडा.
कृपया व्यासपीठावरती गर्दी करू नका.
तळ्यात,
ज्यांचं झालं असेल त्यांनी व्यासपीठावरून खाली जायचंय.
मळ्यात. कोणी बोलू नका ना प्लीज. आता दादा बोलू नका, आमच्या इथं गेम चालू आहे, बोलू नका, मग डिस्टर्ब होतील लोक.
कृपया सहकार्य करा.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, जे जे लोक तळ्यात आले त्याने आउट व्हा. जे जे तळ्यात आले त्याने आउट व्हा. तुम्ही पण आला तळ्यात. हा चला, या ह्या साईडला या. तुम्ही या ना जॉईन, तुम्ही अशी माझ्याकडे नाही जावा, सरळ उभे राहा. तळ्यात, मळ्यात, गळ्यात. हा, तुम्ही आउट आहेत, तुम्ही आउट आहेत. तुम्ही यांच्या गळ्यात पडा, तुम्ही आउट नाही, तुम्ही यांच्या गळ्यात पडा, तुम्ही आउट झालात. हा, या आपल्या चालल्या होत्या, यांनी यांना ओढत घेतलं. या चालल्या होत्या घरी, त्यांनी त्यांना ओढलं. तुम्ही आउट नाही बहिणी, तुम्ही आउट नाही, तुम्ही आउट झालात. चला रेडी. हा, कोण कोण आउट झाले? हात सोडा, एकामेकांचे हात सोडा पहिला. इकडे या, इकडे या. हा, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, या बघा, या बघा, या बघा, यांचं बघा काय. तुम्ही पण गेलात. या आपल्या आशा आल्या, या पण आल्या. या जवळ या, या जवळ, या जवळ. तर काय सगळं शिफ्ट व्हा, मजा येते ना एक एक जण. पुढे नाही काय, पुढे माझ्याकडे नाही का, त्या साईडला वा. हा, काय झालं, काय झालं यांचं काय नाही? तुम्ही खेळता की नाही सांगा मला पहिला. जाऊन दे, चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तुम्ही जम्प करत नाही शेवटच्या. तुम्ही इकडे या वहिनी, तुम्ही जम्प करत नाही, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या ना, म्हणून तुम्हाला इकडे दोघींना इकडे करतोय. तुम्ही दोघी इकडे या, तुम्ही दोघी इकडे या.
इकडे इकडे.
हा, इकडे जागा आहे ना, मला कळलं ते मागे लागतंय. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, गळ्यात, तळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेले तळ्यात. वहिनी तुम्ही गेलात, तुम्ही तळ्यात बोलल्यानंतर मळ्यात कशाला गेलात? आउट झाला तुम्ही, आउट, आउट झालात. तळ्यात बोलल्यानंतर मळ्यात गेलात तुम्ही. मग सर काय साईडला? नाही नाही, तुम्ही एक काम करा, घुसा तिथं मध्ये घुसा. मळ्यात, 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 गळ्यात.
अहो पण तुम्ही यांच्या गळ्यात पडायला पाहिजे, तुम्ही यांच्या गळ्यात पडायला पाहिजे. दोघी पाच त्यांना गेमच नाही कळला ऍक्च्युली. गळ्यात पडा हा शब्द बोलला की पडायचं असतं गळ्यात, जबरदस्ती पडायचं असतं. अहो पण तुम्ही यांच्या बाजूला, तुम्ही यांच्या गळ्यात पडायला पाहिजे, तुम्ही यांच्या गळ्यात पडायला पाहिजे होतं. नाही, तुम्हाला खेळत नाही कळलं. चला चला रिफ्रेश परत. हा, तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात गळ्यात तळ्यात. आउट झालात तुम्ही. अहो तळ्यातच तुम्ही ऑलरेडी होता, तुम्ही परत कसं तळ्यात येणार? तुम्ही दोघी कळ, या दोघी मगासून आउटच आहेत, आउट. तुम्ही तळ्यात होतात का नाही? मग तुम्ही तिथेच राहायला पाहिजे, तुम्ही परत तळ्यात आलात म्हणजे तळ्याच्या वरती अजून तळ बांधलं यांनी.
त्यांचा मुलगा आहे का?
आणि या मगाशी पण आउट होत्या आणि तरी यांना चान्स दिला.
किती टाइम?
तळ्यात होतात ना, मुवमेंट करायची नव्हती, तुम्हाला फक्त उभं राहायचं होतं. <laughs> चला या तुम्ही इकडे या. गळ्यात कोणाच्या पण पडायचं, तुम्ही लगेच चालला त्यांच्या पडत काय बाजूबाजूला आता काय घरातले जाव आहे तर जावेमध्ये नाही भांडण लागतं. दोघं बघूया, ह्या ही जाऊ जिंकते की ही, ही जाऊ जिंकते की ही जाऊ जिंकते. चला तळ्यात रिफ्रेश रिफ्रेश रिफ्रेश, परत परत काउंटिंग, रिफ्रेश, डिलीट मारा आधीची मुवमेंट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही आउट झालात, तुम्ही काहीच करत नाहीये. बघा जावेला जाऊ घाबरली. चला डिलीट डिलीट ऑर्डर डिलीट, परत मागे. चला तळ्यात मळ्यात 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 गळ्यात <laughs> तळ्यात गळ्यात तळ्यात मळ्यात. हा तुम्ही आउट झालात. मळ्यात बोलल्यावरती त्या पण नाही, नाही त्या पण नाही, तो त्या पण तुम्ही पण आउट झालात. माझं लक्ष आहे. तुम्ही सारखा इकडे, ओ माऊली सारखा इकडे, सरका सरका, ओ सारखा इकडे. एक जाव गेले, दुसरी जाव कॉम्पिटिशनला आहे. अजून कुठे? अरे देवा, जाम जावा जावा आहे तुम्ही हो. तिकडे पण जावा आहे. अरे देवा, मग त्या जावेला इकडे घेऊ का?
धावा पण चाललंय.
जावा जावा आणि अख्ख्या देशामध्ये चाललाय छावा. हा चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात गळ्यात तळ्यात तळ्यात. आई नाही, सॉरी नाही, आउट, सॉरी जसं काही आउट, तुम्ही आउट झालात. या जवळ या बहीण. कुठे गेला?
त्यांना वाटलं घरी घरगुती कार्यक्रम सुरू आहे, मी चुकले, सॉरी. जाऊ बाई, एक जाऊ बाई गेली कुठे, सॉरी. मला जबरदस्त, मला ना माझ्या माझ्या एवढ्या खेळामध्ये मला कधी सॉरी नाही कोण बोला सॉरी. घरगुती कार्यक्रम कसे सुरू होतात आपले, सॉरी चुकले मी. अरे देवा. चला या जवळ या. हा काय कुठे आपल्याला काय जायचं, कुठे कोणाला बोलवत आहे? सासूबाईचा बाबा, सासूबाई नाही. चला रेडी, तळ्यात डिलीट करायचं लगेच, कोण बाद झाला की डिलीट करायचं, दुसरं लगेच. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, गळ्यात, तळ्यात, तळ्यात. ते गेल्यात, ते घ्या दोघे घे. तुम्ही नाही घ्या, तुम्ही त्या गेल्या, त्या सुमडीमध्ये मागे गेल्या. चला रेडी. काय बघा, हा पर्स मध्ये पैसे आहेत तुमच्या. चला रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 गळ्यात, मळ्यात, मळ्यात. हो या गेल्या, या गेल्या, तुम्ही या इकडे. नाही नाही, धक्का बिक्का काय नाही, आम्हाला दिसतं या ठिकाणी. हा रेडी. तळ्यात, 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 या बघ. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या बघा यांचं तुम्ही कन्फ्युज झालात. कुठे नवरे? अहो काय तुम्ही आलात आणि बिचारे गेले. अरे देवा. चला, नवऱ्यावरती केवढं प्रेम आहे बघा. हा खेळामध्ये पण नवरा दिसतो. त्यांचा दुर्गा होता जो बघितला होता ना, माझ्यातला भारी होता. चला रेडी. डिलीट करा मागचा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, गळ्यात, मळ्यात. हा आउट. तळ्यात होत. हा चला आउट, आउट, तुम्ही आउट, तुम्ही दोघे आउट झाला. चला सरकार, तुम्ही पण आउट. हा इज्जतीमध्ये आउट व्हा. हा माझं लक्ष असतं, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आमच्याकडे. चला बघा, तुम्ही जास्त जवळ आलात सेमी फायनलच्या.